मित्रांनो, हा छत्रपती संभाजीनगर आणि लासूर रस्ता आहे आणि या इथे छान श्री महारुद्र मंदिर संस्थान ग गवळी शिवरा म्हणून मंदिर आहे. छान इथे जागृत देवस्थान आहे मारुतीचं. इथे आम्ही छान दर्शनाकरता जाणार आहे. तर तुम्ही पण चला आमच्यासोबत श्री महारुद्र मारुती संस्थान श्री क्षेत्र गवळी शिवरा इथे. मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो इथे तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, गवळी शिवरा, श्री महारुद्र मारुती संस्थान. छान महारुद्र मारुती महाराजांची प्रतिमा, मूर्ती छान सुंदर मूर्ती आहे. जय श्रीराम, जय बजरंग बली की जय. महारुद्र मारुती मंदिर श्री क्षेत्र गवळी शिवरा, सुंदर असं मंदिर आहे. तुम्ही नक्की दर्शनाला या.
तुमची काय भावना असेल पावतो तू असं हे सगळं त्याच्यात पावण्यावर हे सगळं कारभार त्याच्यात.
हे सगळं राजस्थान त्याचं झालंय.
म्हणजे पावणारा गण मारू.
तुमची काय इच्छा आहे? पावणारा म्हणजे तुमचं लग्न होत नसलं, चौदा वर्षाच्या मुलीचं चौदा वर्ष राहून ते लग्न मागच्या वर्षी झालं.
हो का?
ती म्हणजे हात नावर करीत आणि असं करून करून तो चौदा वर्ष त्याला घुमेल, पण अखेर त्याला ती पोरगी करावंच लागली.
म्हणजे नवसाला पावणार आहे.
हा,
हा, नवसाला नवसाला
नवसालाच पावतो, हर एक नवसाला पावतो देव.
नवसाला पावणार मग
नवसाला पावणार.
हां.
तुम्ही मोठ्यानं बोलले तर आम्हाला ऐकू येतं,
हा हा,
हा,
ऐकू नाही येत होतं.
बर.
नवसाला पावणार रे, बरोबर. जास्त.
नवसाला पावतो बरं भाऊ.
आता हे नवसाचंच काम आहे,
हा हे.
बर बर बर.
हे नाक टोचेले हो नवसानाथ.
बर बर. हा.
हे म्हणजे आता मी कितीच आहे तुम्ही ठरवून घ्या.
बर बर बर.
हे त्याच्या अगोदरच पण कसं आहे, थोडा आडमार्ग असल्यामुळे थोडं नाही तर हे वेरूळ याचं आहे ना खुलताबादचं, ते
खुलताबादला भारी
हा हा.
आता निर्माण झालं. ते कसं निर्माण झालं तिथं म्हणजे सगळे देवस्थानाचे आले, रोड
बर बर बर.
देवस्थान आले,
महत्वाचे आले,
बर बर
पुन्हा उजून खायला
चौफुली आली.
बर बर.
निवडून आता हे त्या पायी पायी ते दर्शनाला निघलं म्हणजे हजार दोन हजार लोक पायी पायी निघत होते दर्शनाला.
बर. हे तुमच्या पायात बेडी नवसाची आहे का?
हा,
हा,
नवसाची
नवसाचे.
सारं नवसाच भाऊ.
बर
हे नाक टोचेल, हे आज याला भोगस आहे, तुम्ही माणसं बुजेल बुजेल नाही ती. ते सोन्यान टोचेल असल्यामुळं त्याला छिद्रचे अजून.
बर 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 बर.
मला हे सातपुरी होईल, पण मी काही म्हणलो नाही, मला देवा असं कर.
हा हा.
मी माझी गोष्ट सांगतो तुम्हाला.
बर बर बर.
हो,
हे नवसाला पावणारा छान महारुद्र.
हा, नवसालाच पावतो तो.
प पहिले असं हे उघडं होतं ना हे?
नवसाला पावणार. उघड उघड
हा.
हो,
मागून पिंपळ होता आमच्या वडला आहे ना, मग तरुडून दगड आणले कायचे खांडक्या भाले, मग इतकं रुंद त्याचा पार
हा. बर. हा. बर.
पार बांधा, पार बांधा.
करेल होता.
बर हा.
आणि अव्वल म्हणजे पिपळाचं झाड होतं, त्याचे पाठ होती मागून, तर त्या काही सालांचे मग घसरत घसरत गेलं ते.
बर. हा.
लाख लागली त्याला, मग गेलं ते.
मग हे जुन्या लोकांना असं केलं, त्याच्यात एक बामणाचा तो अंगात होता, तो तो पांगळा, एक पाय चांगला होता आणि असा होता, पण इतक्या याच्यावर म्हातारे सांगत मग आम्ही नाही पाहिलं.
हा. हा.
तो येऊन त्याच्या अंगात आला म्हणजे इथून एका पायावर वर कुदी आली होता, तिथून एक पायावर खाली कुदी आली.
बर.
ते ती मा आम्हाला नाही कळत मला ती.
हे दिसती गोष्ट आहे.
हो,
आता मंदिर आता मंदिर आता बांधलं.
तर असं छान हे महारुद्र मारुतीचं मंदिर आहे, नवसाला पावणारा आहे.
हा, हे आता म्हणजे याला हा तुम्हाला ते सांगायचं
ज्याचा काही नवस असेल तर इथे येऊन करू शकता त्याला. हा नवसाला पावणारा महारुद्र मारुतीचं मंदिर आहे.
आमच्या काळात
मित्रांनो, माझं Safar नावाचं यूट्यूबवर चॅनल आहे, त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. जय श्रीराम, बजरंगबली की जय.
हो, मग ते सगळे दगड दुगड काढून सगळे पविया करून मग आता हे बाहेर नकली, आता हे पण जे आपण ते कंपाऊंड आहे ना, ते दगडी खास.